रे जो नाव बाळप्पा हरी जो बाळा जो रे जो. द्वादशीचा हा पावन दिन, 23 मिनिटे झाली 4 वाजून. भाविका भेटी देवाचा येना जो बाळा जो रे जो. भाविका भेटी देवाचा येना जो बाळा जो रे जो. रेशमी दरी हलवा हळवार, पुष्पाचा वर्षाव पाळण्यावर. अवतरला बाळाप्पा करण्या उद्धार जो बाळा जो रे जो. अवतरला बाळाप्पा करण्या उद्धार जो बाळा जो रे जो. गोतवळ जमुनियार वेद गंगेच्या पावन.
आलोय बाळू मामाला भंडारा.
केशव तुळशीराम भोसले यांच्याकडून 500 रुपये देणगी मामाच्या मंदिरासाठी आले.
काय म्हणते त्याला, प्रसाद जे भेटणार आहे ते अगं या.
ज्ञानदेव रंगनाथ कानगुडे यांच्याकडून. तुकाराम कदम यांच्याकडून.
चला भात वाढा. मधनं बघा विचार विचारून बघा, वाढा पटापटा, कोणाला नसेल त्याला वाढा.
नमस्कार मित्रांनो, आम्ही गेलतो बाळूमामाचा जे जन्मोत्सव होता तिकडे गेलतो बघा आम्ही सगळ्या बायका. ह्या ताई पण होत्या माझ्यासोबत, ह्या वहिनी आहेत त्या, ही माझी मम्मी आहे आणि ही त्यांची कोण असेल ती लेकरं सगळी. बघा बघा, ही माझ्या बहिणीची पोरगी आहे. तर गडबड चालू आहे बघा. घेतला प्रसाद, ती बाळूमामाचा भंडारा एकदम भारी असा उत्सव झालाय. आता तुम्ही म्हणसाल ज्योतिताई तुम्ही थकलाय का, तर तसंच झालंय, दम भरल्याने झालाय, कारण वाट आहे चिखलाची आणि आम्ही चाललोय असं रानातून. वाट नाही अशी एकदम भारी म्हणावी अशी, अशा केळीच्या बागात आहे त्या बघा. आणि इकडं हाय ऊस. तर काय म्हणता वहिनी, घेतला भंडारा नाही देवाचा?
हो हो, घेतला की.
<laughs> तर वहिनीच्या तोंडात आवाज निघा ना, लय झाले काय काय माहित, पण लेकरांना त्यांना काय उंच नाही. तर हाय त्या बघा ह्या ताई माझ्या बरोबर. ताईंना माझे व्हिडिओ लय आवडते, ती मला म्हणत होत्या मी तुमचं व्हिडिओ
मग काय, ज्योतिता एकदम छान मस्त व्हिडिओ काढतात.
काढते ना एकदम.
हो हो, छान छान, मस्त मस्त.
खरंच बरं का, मला माहित सुद्धा नव्हतं. ज्यावेळेस त्यांनी गर्दीत जसं ताई संग जसा प्रसंग घडला होता ना तुळजापुरात, तसं आज माझ्या बरोबर घडला. मला बघितल्यावर लगेच म्हणल्या मी तुमचं व्हिडिओ बघते. एवढं भारी वाटलं ना, कोणतरी खरंच एक ओळख आहे आमची बरं का. ही व्हिडिओ काढतो ना, एवढं भारी वाटलं. ज्या ताई बोलत होत्या खरंच, जे तुमचं रानातलं शेतातलं व्हिडिओ असते, तर जे तुम्ही रेसिपी ती दाखवता इतक्या भारी असते ना, जे बोलता तुम्ही एकदम व्यवस्थित येतं, तुम्हाला कसं जुळतं आम्हाला पण सांगा म्हणत होत्या. तर कसं आहे माहिती आहे का, बोलण्याची पण कला एक. आता मी तुम्हाला तर सांगायची काही गरजच नाही, कारण जी काय असेल ते आपलं बोलणं पाहिजे, तीच मी त्यांना सांगितलं. तर बघा की कसा रोड आहे, त्यातनं पण आम्ही चाललूया. एकदम भारी वाटलं. चला म्हणले, चला म्हणलं. वहिनी खास करून माझ्या मागं लागले होते. चला म्हणले, अहो घरात तर बसून काय करताय, आलाय सारखं पुण्य आहे तुमचं म्हणल्या, जन्मोत्सव आहे बाळू मामाचा म्हणल्या, चला म्हणल्या, आरती ती भेटती बघायला, कीर्तन होतं. पण काय झालं माहिती आहे का, कीर्तन ती तुम्हाला दाखवायचं होतं मला, पण कसं आहे तिथं साऊंड सिस्टीम ते असल्यामुळं जे मी व्हिडिओ काढते त्याला कॉपीराईट पडेल म्हणून मी काय दाखवलं नाही. काय असेल ती थोडं मी हे केलंय, ती तुमच्यापर्यंत पोहोचल, मी तुम्हाला दाखवतेच ती. तर एवढं भारी वाटलं बघा माहेरला येऊन, काय तर वेगळं. माहेरात मला असे फॅन पण भेटले, <laughs> एवढं भारी वाटलं खरंच. बोलायला पण एकदम भारी बरं का. आणि कसं आहे माहिती आहे का, ओळख म्हणलं तर कशी, जी मी मराठी शाळेत शाळेला जात होती त्यावेळेस ह्या ताई होत्या ना पुढल्या वर्गात, म्हणजे जरा मोठ्या आहेत त्या, एक 2-3 वर्षांतर मोठ्या असतेलच.
बहुतेक ह्यांचा भाऊ माझ्या वर्गात होता काय, प्रवीण नाव होतं ना?
हा, प्रवीण.
हां, तर ह्या काही असं आहे, कसं आहे माहित आहे का, ओळखीनं ओळख वाढती माणसाचं. कसं असतंय, आता एवढ्या दिवसात ना अशी भेट, मी ओळखलं पण त्यांना, त्यांनी पण मला ओळखलं, पण व्हिडिओद्वारे जास्त करून माझं ही केलं त्यांनी. मी ज्यावेळेस जुनी ओळख काढली त्यावेळेस म्हणायला लागले, हा तुझ्या लक्षात आहे म्हणायचं. तर असं असतंय. तर काय मग दुसरं, पाऊस ते वगैरे पडला का नाही इकडं?
हो हो, भरपूर पाऊस आहे.
अहो, आमच्या इकडं तर एवढा पाऊस म्हणता, एवढं नुसतं नुकसान मग काय ते ना सांगोल तालुक्यात एवढं पाणी ती मग अशा उगून आले ते. तर इकडचं पण वातावरण असं मस्त आहे बघा, सगळं हिरवंगार आहे. नदीकडचा भाग आहे हो, त्यामुळं काय अडचण नाही. जास्त करून पीक ही ऊसाचंच घेतलं जातं इथं. तर आपल्याकडे कसं असतं, कमी पाण्यात चांगलं पीक यावासाठी पेरू. तर हे बघा, माझा भाचा रडायला काय झालं पिल्लू? फुगा फुगा आणलाय देवापासून मागून. तिथं किती मस्त सजावट केली ती बाळूमामाची, एकदम भारी बरं का. देवळ ती सजवलं तर फुगं दिसलं तिथं, लागला रडायला, मग एक फुगा आणून दिला या.
चला.
छोटी छोटी चालायला लागली, पण ताईचं कसं आहे बघा, ताई लय चालत नाही, तुम्हाला पण माहीत आहे, कारण आम्ही सहसा बाहेर नसतो आणि गेलो तर गाडीवर असतो. ही बघितलं का बारक, मला आता ही एक वर्षाच वाटायला लागलं, त्याची होया लागली तरी मला घेऊन चालावं लागतं हिला. नको म्हणली मग मी रडायला लागली एवढं. बघा ती इकडे एक बारकी पण ही ही आहे ती की बारकी, चाल म्हणलं तिच्या संग तर नको म्हणायला लागली. ताई अगं चाल थोडं, चाल की. ताई बोलती. हा वहिनी कुठं लपलाय तुम्ही? हा बोलाय भारी जमतोय तुम्हाला, बोला. हसायलाच येतो तुम्हाला खरंच, एवढं हसायला नसतंय, बोलून पण दाखवायचं असतं काहीतरी.
थांबवला का व्हिडिओ?
नाही चालू की, थांबवायचं नाही आता, बोलायचं, बोला.
काय बोलायचं?
पण बाहेर घेऊन आला नाही, एकटं झालंय बे.
भैयाला नाही वाटत तुमच्या.
का नको वाटते काय?
देव बोलवत नाही भैयाला.
<laughs> तुम्हाला तेवढं म्हणतोय का या?
मला म्हणतो या रोज या.
मग काय तर, वहिनी श्रद्धा जरा जास्त असेल भयापेक्षा, त्यामुळं तसं वाटतंय.
असं बोलायला लागतंय. मग आता तेच की काकू, ते तर तुम्ही दिसताय, गपचूप बसा.
मग दिसू दे गे, काय झालं? सगळी दिसते ती, सगळी बोलते ती, एकदम भारी वाटायला लागले माहेर येऊन बरं का. कसं आहे हे असं दाखवावं लागतं मित्रांनो. काय
जत्रा आली मला घेऊन.
जत्रा कशी आपली सगळी ती जत्रा म्हणून जमतंय का ह्यांना? मला तर असं वाटायला लागलंय. बाबे चल चल की आता शोकू रस्ता आला, चल की.
जायचं ताई.